हाय, नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. तर गार सुटलाय का भाऊ बहिणींनो तुमच्याकडं? थंड थंड वाजते आम्हाला. पुरीने स्वयंपाक करून आली आहे. पिया करते चपाती शिवण्यासाठी. पण ज्या दूध ठेवलं का ग ते फ्रीज मध्ये? स्वयंपाक केला पोरीने भाऊ बहिणींना. हे काय वांग टाकलंय शिजायला. अपूर्वाने केल्यात भाकरी, पिऊन केली चपाती. हो का, शेंगदाणा संपलं होतं, शेंगदाणा आणलं गावातून. आता बापाला सांगितले ह्या पुरीच्या बापाला आणायला. आता फोन केला होता, मग त्यांना सांगितलं काय काय जे जे संपलंय घरातलं ते. आता सकाळी साखर बी नव्हती. सांगितलं एवढ्या चिटकून गॅस ठेवता का काय सिलेंडरला?
अगं इकडं घेतलेलं मी पार ती आपली जवळ घेतली पार.
असं डोक्याला लागल्यावानी नका करीत जाऊ. हाय ना भाऊ बहिणींनो, सांगा जरा पोरींना. काय लय दी झालं भाऊ बहिणीनं, हिरव्या मिरचीचीच कालवण खावी लागते ती. मसालाच करायचं ही व्हायला मला.
आता वाळलाय ना मसाला, बाबाला मसाला आणायला लावावा.
आता बघू. आता माझी तब्येत व्यवस्थित नसल्यामुळं काय मसाला फिसाला काय करीना मी. मिशन बी वर बी बसली नाही. हा,
मला सांग मी कसं भाजते.
मिशीन, शिलाई मशीनवर पण बसली नाही 2-3 दिवस झालं भाऊ बहिणी. गारट्या गुरट्याची हो का. आता इथं पोरगी झोपली होती काय नाही, मोठी पोरगी इथं. कसं हो का भारी वाटतं जरा आराम करायला, हाय का नाही? शिवन्या, बॅट घेऊन ये इकडं. हो मच्छर हाया. तर भाऊ बहिणीनं, आज आता तुमच्या दाजीची वाट बघते बरं का. दाजी येतेला आता जेवण करायसाठी. शिवन्या, बॅट घेऊन ये म्हणे, चल लवकर. हो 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 इथं, हो हो. चल. तिला मच्छर मारायला लावला. तर की कुठे गेला, कुठे गेला ग? गेला बघा कुठं तरी. तिला गुचक्याच लागलेल्या सांगत बसली. आता गुचक्या लागतच असतेत ना भावा बहिणींनो. आता तिला नारळाचं पाणी पिऊ वाटलं होतं, नारळाचं पाणी आणायला लावलंय बापाला. डॉक्टरने सांगितलंय ना, नारळाचं पाणी द्यायचं त्या पोरीला प्यायला, म्हणजे खायला निबार नाही. ते नरड्यात फोडे फोडे आल्यावर झालंय. काय बी खायचं कुरकुर, तुम्हाला सांगते, चिचा, आंबाट चिंबाट, हा काय बी घेऊ घेऊ खाते ती दुकानात ना. आणि हो का ही असं कुटानं करून ठेवते ती लेकरं.
कुठं गेला पळाला मच्छर काय नाही मारीत होती तर. शिवन्या, अय शिवन्या, इकडे ये बघ बर कुठे गेला. टीव्ही बंद करा टीव्ही. टीव्हीचा लय नाद बघा. बरं झालं चलत नाही तीच. लय नाद टीव्हीचा. चला भावा बहिणीनं, हो का आता मी पण आहे ना उलस बघू आता तुमच्या दाजीची वाट बघती कवाशी येते ती, नाही तर जीव जीवन गोळ्या खाती आणि आराम करते. हा लय लोड घेतला नाही एवढ्या 2-4 दिवस झाले, म्हणजे जरा लोड घ्यायचा कमी केला. शिलाई मशीनचं वर पण हो का बरंच असं काम पडलंय, पण म्या दिसतंय का, पण शिलाई मशीन असं स्टॉपच ठेवलं या. गोळ्या औषधं चालू आहे ती व गोळ्या औषधं, त्याच्यामुळं स्टॉप ठेवलंय शिलाई मशीनचं काम. मस्तपैकी आता चुरून भाकर खाती जरा जीवाला, गोळ्या खाती आणि निवांत आराम करते. व्हिडिओ बी मग मी तुम्ही तर बघितलं दुपाराच टाकलाय व्हिडिओ, परत काय मग मी व्हिडिओ नाही टाकला भाऊ बहिणीने. आणि आज काय झालंय, लय थंड सुटली बाहेर बी. आता कानाला बांधते गारट्या गुरट्याचं. गाणी ऐकत होती वाडूळ वाडूळ गाणी ऐकली, बरं वाटलं जरा जरा. काय असं म्हणजे दुखणी वाहिनी असली मागं केली जरा चिडचिड होती. दाजी आलं काय, पप्पा आला काय ग? कुणाची गाडी आहे मग? गाडी कुणाची आहे? पप्पा तर लय तिचं दाजी तर लय गारटून येते तर तुमचं गाडीवर मरणाचं गार लागतं भावा बहिणीनं. तर लांबून यायचं आणि त्याच्यात विषय असा झालाय की दाजीचं काम पण वाढलंय ना, म्हणजे ते कांदा मार्केटचं ही वाढलंय या, काय म्हणतात त्याला, कांद्याचं नाही का, आवक आवक आवक, कांद्याची आवक. आता कांद्याच्या गोण्या, आता कांदा निघायला लागल्या त्याच्यामुळं कांद्याच्या गोण्या जास्त यायला लागल्या, त्याच्यामुळं दाजीला कामावरूनच उशीर होतो यायला घरी. आणि मग येताना थंडी गारट्याचं गार लागतंय, आणि तिथून येऊन मग तिथून पुढं तुमच्या दाजीची आंघोळ पांघोळ मग जेवण, 12-1 तर वाजते तुमच्या दाजीला जेवायला. मग कसं करायचं सांगा आता तुम्हीच. तरी बरेच भाऊ बहीण म्हणतात की पूनमताई दाजी दिसत नाहीत आम्हाला, दाजी हो का आता गेली बाय. ह्या लाईटीचं तर आहे ना कितीतरी झटकं मारायचं झालं बाय भावा बहिणीनं. ए बॅटरी लावू शिवण्या इकडं आणि बॅटरी लावून तिथं मोबाईल असेल ना, आण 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 पटकीने. दिसत ना भावा बहिणीनं मी तुम्हाला आहे का? लाईटीचं 500 झटकं झाल्यात आहे बघा मगाच्यापासून. सारखी जाय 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 करती. जरी बेट आहे ना तिथं हे लाव चार्जिंगला.
इधर.
गेली बघा लाईट. येईल येईल बर का. सारखी झटकं मारती, ये जा ये जा.
कालवण के झालं का ग? होय.
दुधाची बाटली ठेवली ना फ्रीजमध्ये?
अगं ठेवली की.
सकाळचं दूध आहे का?
हा हाय, थोडं हाय.
मग ती गरम करायचं पप्पाला, नाही तर तू खा दुधाचा काला चुरून चपाती दूध. हा
कालवण खायला.
बर कालवण खा. हे काय मग अशी करतात लेकर. <laughs> डॉक्टरने सांगितलं या देऊ नका तिला निबार खाया, आणि ती म्हणते मला कालवण भाकरी खायची. कसं काय करा?
कालवण नाही बरं काय?
नाही नाही, पाताळ आहे.
तिखट आहे का?
काय तर डोक्याला वैताग वाडी.
इकडं आण मोबाईल बरं. मी कालवण बघू.
लाईट गेली भावा बहिणीनं.